शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण एका नवीन प्लॉटमध्ये आलो आहे. टणुगावचे प्रगतशील बागायतदार आहेत आणि पेशानं ते शिक्षक आहेत आणि कृषी विद्यालयाचे प्राचार्य पण आहेत आणि शेतीची भरपूर त्यांना आवड आहे. तर त्यांची एकंदरीत शेती अशी बऱ्यापैकी चांगली एकदम छान ते बघतायत आपल्या नोकरीचा व्यवसाय सांभाळत. तर आपण त्यांना काय प्रश्न विचारूया. आपण त्यांच्या केळीच्या बागेत आलोया. तर सर्वात प्रथम चॅनल सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब केलं नसेल तर. बघा काय म्हणतात ते बघूया. केळीची बाग आहे त्यांची आणि त्यांनी चांगली या ठिकाणी बाग एकदम आणलेली आहे. तर त्यांना विचारूया. नमस्ते.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
नाव सांगा.
माझं नाव विराज कालिदास मोहिते. मी आपलं शेत आहे टणूमध्ये, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आम्ही ह्या बागेची लागवड साधारण मार्च एप्रिल ह्या दरम्यान केलेली आहे. 15 मार्चला लागवड केलेली आहे आणि काही उन्हाळ्याचा थोडासा ह्याला शॉक बसत होता, त्यावेळेस आम्ही 1 एप्रिलपर्यंत त्याची लागवड पूर्ण झालेली आहे.
बरं, मला एक सांगा, आपण लागवड करत असताना रोपाची निवड करतो आणि रोपाची निवड करत असताना तुम्हाला काय अडचणी आल्या का त्यावेळेस?
रोपाची निवड करत असताना लोक म्हणतात की जैनची रोपं करा किंवा रायजन शाईनची करा. त्यावेळेस आम्हाला बघितलं तर आम्ही अचानक निर्णय घेतला होता नियोजन करायचा केळीचं, तर रोपं उपलब्ध नव्हती त्या कंपनीची. मग माझं असं म्हणणं आहे की ॲग्रिकल्चरिस्ट मी ॲग्रिकॉस म्हणून मी सांगतो की G9 एकच व्हरायटी आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये लागवड केली जाते. तर ती ही G9 जी व्हरायटी आहे सगळ्या कंपनीची ह्याच कंदापासून रोपं बनवतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही वेगळ्या कंपनीच्या मागं न लागता तुम्हाला जी उपलब्ध असेल, जे स्वस्त देईल रोप, त्याच्याकडून G9 व्हरायटीची तुम्ही <clears throat> रोपं टिश्यू कल्चरची घेऊ शकता.
बरं, प्रामुख्यानं तुम्ही ऊस पिकात आता यावर्षी रेकॉर्ड केलं, एकरी साधारण ॲव्हरेज किती मिळाले तुम्हाला?
आम्हाला आता 80 ते 85% 85 टन एका प्लॉटमधून निघाला आहे. बाकीकडे आमचं 70ने ॲव्हरेज चाललेलं आहे.
तर बघा, आता ऊस शेती आपल्या भागात प्रामुख्याने केली जाते, त्यानंतर तुम्ही आता केळीकडं वळलाय, तर इकडं केळीच करावी असं तुम्हाला का वाटलं?
आता ऊस हा पारंपरिक व्यवसाय आहे आमचा शेतीचा गेल्या 3 पिढीचा. पण आता जर बघितलं तर केळीचं उत्पादन आणि केळीचे दर हे चांगले आहेत आणि केळी भारतातून बाहेरच्या देशामध्ये एक्सपोर्ट जास्त होते. जेवढी जगाची डिमांड आहे त्याच्या एक 10% पण आपण भारतातून माझ्या माहितीनं आपण पुरवत नाही. तर ह्या केळीला भविष्य चांगलं आहे म्हणून आम्ही केळीची निवड केली आणि दर पण चांगले आहेत ह्या वर्षी.
आता नोकरी आणि शेती व्यवसाय सांभाळणं हे तसं खूप अवघड आहे, पण तरी पण आपल्या शेतकरी मित्रांना हा एक आदर्शच आहे. हा शिक्षकाचा व्यवसाय आणि शेती ह्या खूप गोष्टी अवघड आहेत आणि तुम्ही या सर्व गोष्टी नीट करताय. तर तुम्हाला पुढं जाऊन आता दुसरा प्रश्न विचारतो, हे क्षेत्र किती आहे साधारण केळीचं?
साधारण हे 2 एकर क्षेत्र भरते बरोबर. <clears throat> 2 एकराला थोडंसं 1, 2, 3 गुंठ जास्त असेल. 2600 रोपं बसलेत आमचे.
बरं, 2600 रोपाची लागवड केली. लागवड किती बाय कितीवर केली?
लागवड ही 7 बाय 5 ही पारंपरिक पद्धतीनं आम्ही केलेली आहे. 7 5 <clears throat> 2 ओळीतील अंतर 7 आणि 2 रोपातील अंतर हे 5 फूट आहे.
7 बाय 5 फूट अंतरावर आपण लागवड केली. तर ही लागवड 7 बाय 5वर केली आणि 2 एकरात तुम्ही एवढ्या अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं आता सध्या ही बाग आणली.
तर याला काय एक शेड्यूल वापरावं लागतं आहे. आता तुम्ही ॲग्री BSc तर आहे शिक्षण, हां, MSc agri तर शिक्षण आहे.
हो, BSc agri, MSc agri माझं शिक्षण आहे.
तर या गोष्टी कशा समतोल याचा कसा ठेवला तुम्ही या गोष्टी?
आपण साधारणपणे रासायनिक आणि जैविक ह्या दोन गोष्टीवर भर दिला. जैविकमध्ये NPK अपटेकचे बॅक्टेरिया, EM solution, परत आपल्या स्लरी जे आहेत, आपण जे स्लरी करतो ते स्लरी पण आम्ही सोडलेत. आणि त्याचबरोबर आपल्याकडे जे उपलब्ध असणारे खतं आहेत, रासायनिक खतं, त्यांचं पण आम्ही ह्या 8-8 दिवसाच्या 10-10 दिवसाच्या फरकाने आम्ही ह्याला देत होतो शेड्यूलमध्ये.
बरं, तर आता हे शेड्यूल तुम्ही या पद्धतीने करताय. आता या बागाला साधारण किती महिने झालेत?
आता 15 मार्च, एक 10 महिने पूर्ण झालेले आहेत बागेला.
10 महिने पूर्ण झालेत. आता थंडीचा दिवस आलेत, आता रेट थोडे खाली आलेत आणि ह्या अवस्थेत आता <clears throat> बऱ्याच शेतकऱ्यांना असं होतं आहे की चिलिंगचा सामना करावा लागतो आहे. चिलिंग हा रोग एक प्रामुख्यानं आहे आणि या रोगाचा पण इथं काय प्रादुर्भाव दिसत नाही.
हो. हो.
बरं, तुम्ही हे सगळं मेंटेनमध्ये ठेवलेलं आहे. तर तुम्ही अभ्यास असल्यामुळे तुम्हाला या गोष्टी शक्य झाल्या.
हां.
तर आता पुढे जाऊन दुसरा प्रश्न विचारतो तुम्हाला एक. लागवड केल्यानंतर सर्वसाधारण काय असतंय, जे नवीन शेतकरी असतात, आता तुम्ही हे पहिल्यांदा केळी करताय, अगोदर पूर्वी केलेली, पण त्यात एवढा त्यावेळेची परिस्थिती थोडी वेगळी होती.
हो. त्यावेळेस कोरोना परिस्थिती होती त्यावेळेस.
हां, आणि एवढं रोग किंवा असं बळी पडत नव्हते. आता चालू सध्याला केळीवर भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणावर रोग आलेत, वेगवेगळे रोग आलेत.
हो.
शेतकऱ्याला अडचणी अशा निर्माण होत आहेत की काय करावं काय नाही हे प्रश्न सुचत नाहीत.
केळीवर
तर तुम्ही ह्या सर्व टेम्परेचरचा सामना करत करत त्यानंतर आता ही केळी पण अशी एकदम उच्च प्रतीची तुमची आहे, वादी पण याची छान आहे आणि या सर्व गोष्टी आहेत, शायनिंग आहे हे सर्व. आणि बघा बुंदा पण बघून घ्या, बुंद्याची साईज बघून घ्या. साधारण हा बुंदा तर एकदम छानच आहे आणि झाड एकदम असं तर मस्तच आहे. तर मला एक सांगा, ह्या गोष्टी सर्व करत असताना केळीबाग नियोजन हे करणं अत्यंत सोपं वाटतं का अवघड आहे?
केळीबाग तसं ऊसापेक्षा सोपं आहे असं मला वाटतंय. कारण ऊसाला काय येतंय, आपण करतोय पण 16 महिने 17 महिने आपल्याला त्याला सांभाळावं लागतंय.
बरं,
ह्याचा सांभाळायचा कालावधी माझ्या दृष्टीने तर फक्त 10 महिने, 11व्या महिन्यात तर तुमची केळी कटिंग होते, चालू होते. त्यामुळे मला ऊसापेक्षा हे पीक सोपं वाटते, कारण आपण रोज ह्या बागेमध्ये फिरू शकतो. ऊसामध्ये खांदणी केली की आपल्याला फिरता येत नाही.
हां, बरं. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न विचारतो तुम्हाला की ज्यावेळेस आपण आता 3-4 महिन्याचा प्लॉट होतो त्यावेळेस बांधणी करावी लागते आणि बांधणीला खताचा डोस तुम्ही कुठला दिला ते थोडक्यात जरा सांगा.
हो. खतामध्ये आपण 1840 वापरलं प्रामुख्याने.
बरं
1840, पोटॅश, 24-24, युरिया आणि त्याचबरोबर मायक्रोन्युट्रिएंट, मॅग्नेशियम सल्फेट आणि ह्युमिक ग्रॅन्युल्स वगैरे असतात ते वापरलं आम्ही.
बरं बरं. ह्या पद्धतीचा डोस दिल्यामुळं अत्यंत चांगली ही बाग या ठिकाणी आली. तर शेतकरी मित्रांनी बघू शकता आता या ठिकाणी यांच्या बागाचं जे नियोजन करतात, नोकरीवर असल्यामुळं काय गोष्टी पाणी वगैरे देणं, या सर्व गोष्टी करणं किंवा बागेतील काय कामं करणं, मॅनेजर थोडक्यात, तर हे नियोजन करतात मॅनेजर.
मॅनेजर आहेत.
तर तुम्हाला केळीचं बागेत तुम्ही संपूर्ण हे सगळी गोष्ट, पाणी आता पाणी सध्या पाणी शेड्यूल कसं आहे आता सध्या?
एका दिवसाआड 2 तास देतोय.
एका दिवसाआड 2 तास.
2 तास.
पाण्याचं टायमिंग कधी असते?
सकाळच असते.
बरं, सकाळी पाणी देता तुम्ही, त्याच्या पाठीमागचं कारण काय?
किती वाजता?
तुम्ही नक्की असं का करता?
ती थंडीच्या दिवसामुळे उष्णता तयार होण्यामुळे सकाळच्या पारी.
थंडीचे दिवस आहेत आता. बरं बरं, उष्णता हा विषय निघाला.
हं, हं.
तर आता यांच्याबरोबर यांच्या पत्नी पण आहेत आणि त्यांना पण या शेतीची भरपूर आवड आहे. तर ताई मला एक सांगा, असं तुम्हाला आता शेतात आला तुम्ही, हे बागेत आहे, सर्व पाहणी केली, तर एकंदरीत या सर्व गोष्टी शेतीकडं बघण्याचा कल महिलांचा किंवा नवीन आता युवतींचा वेगळ्या प्रकारचा आहे, तर याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे? शेतकऱ्याबद्दल काय सांगायचं आहे?
पहिली गोष्ट म्हणजे भारत देश हा शेतकऱ्यांचा आणि जवानांचा देश म्हणून म्हटला जातो.
बर
आणि काय म्हणतात की शेतकरी हा आहे की सगळ्या जगाचा पोशिंदा म्हणून त्याच्याकडे या दृष्टीने बघितला जातो. जर प्रत्येक तरुण पिढीने आणि युवतीने जर याच्याकडे एक काम म्हणून बघू नका, एक पॅशन्स म्हणून बघा, पॅशन म्हणून बघा आणि त्याच्याकडे चांगल्या दृष्टिकोनातून तुम्ही अजून नवीन टेक्नॉलॉजी काय वापरता येईल का, काय त्यामध्ये तुम्हाला अजून सुधारणा करता येईल का, जे पारंपरिक शेती तर करतायत पण त्यामध्ये आधुनिकता काय आणता येतील का, ह्या गोष्टी बघून यामध्ये तुम्ही इम्प्रूव्हमेंट करू शकता.
बर
त्याचबरोबर आपण नुसते रासायनिकचाच वापर केला नाहीये, तर not only रासायनिक म्हणजे insecticide, pesticide but also organic, म्हणजे ऑर्गॅनिकवरती पण आपण भरपूर प्रमाणात भर दिलेला आहे.
हां हां
स्लरी सोडणे, आपल्या घरामध्ये गूळ असतो, गूळ वापरला केला पाहिजे, ताक निघतं ताकाचा वापर केला पाहिजे.
बर बर बर
सपोज सडलेल्या भाज्या आहेत, डाळी आहेत किडलेल्या घरामधल्या, त्याचा वापर आपण शेतीसाठी काय करता येईल का ते बघितलं पाहिजे आणि त्याचा वापर जास्तीत जास्त तुम्ही शेतीमध्ये करू शकता.
तर बघा मित्रांनो, या ताई आहेत, सरांबरोबर या ठिकाणी विजिटला शेतात येत आहेत आणि सर्व शेतीचं देखरेख तर करतायच, पण त्यांनी रासायनिक हे शेतकऱ्यांना पण माहीत नाही रसायन म्हणजे नक्की काय, रसायनामुळे आपलं नुकसान काय होतं. तर आपण MSc agri असा आहात, तर रसायनाचा नेमका शेतकऱ्यावर काय परिणाम होतोय आणि जमिनीवर त्याचा काय परिणाम होतोय हे थोडक्यात जरा सांगा.
रसायनाचा जर विचार केला तर आज <clears throat> तुम्ही फुलकोबी, भाजीपाला मार्केटमध्ये घेताय. सकाळी भाजीवरती औषध मारलं जाते, संध्याकाळी काढलं जाते आणि दुसऱ्या दिवशी तुमच्या ते स्वयंपाकघरात भाजी आहे. तर हे रसायनाचे प्रमाण जे आहे ते कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्याला कॅन्सरसारखे रोग होत आहेत आणि लोक आजारी पडतात, इम्युन सिस्टीम आपली खराब होते. तर आम्ही <clears throat> ह्याच्यावरती भर काय केला आहे, तर आमचा जवळपास जर खर्चच बघितला तर <clears throat> 70,000 रुपये एकरी, साधारण 1.5 लाख रुपये 2 एकराचा खर्च होईल एक अंदाज आहे.
बर बर
आतापर्यंत लाख सव्वा लाख रुपये झालाय, ह्याच्या पुढे 1.5 लाख होईल का नाही सांगता येत नाही. पण आम्ही जैविक जे आपले घटक आहेत त्यामध्ये सुडो, ट्रायको, बॅसिलस, मेटॅरायझियम, बिवेरिया हे बुरशीनाशक आहेत आणि कीटकनाशक पण आहेत, निसर्गात उपलब्ध असणारे आहेत. फक्त त्याचं कल्चर आम्ही बाहेरून आणतो. ते कल्चर आमच्या शेतामध्ये ड्रम केलेले आहेत.
200-200 लिटरचे, त्या ड्रममध्ये वाढवतो आणि ह्या शेतामध्ये सोडतो.
बर.
त्यामुळं ह्या प्लॉटमध्ये आम्ही फक्त एक 2 ते 3 फवारण्या फक्त रासायनिकच्या केलेल्या आहेत, त्यानंतर फवारणी नाही.
हां
तर आमच्याकडे कुठलाही कॉलर रॉट आलेला नाही, पनामा डिसीज आलेला नाही. आणि <clears throat> ह्यामध्ये थोडासा प्रमाण आम्हाला करप्याचा जाणवला, त्यावेळेस आम्ही एक फवारणी त्याची घेतली.
हां, नाही, आता करप्याचं प्रमाण कंट्रोलमध्ये आहे सध्या तरी. हां हां.
कंट्रोल झालेला आहे करप्या, कारण त्यावेळेस काय झालं की पाऊस पडला आणि थंडी पण पडली, ह्या दोनच्या मध्ये जे अवकाळी पाऊस आला त्याच्यामुळे हा झालेला आहे गोष्ट.
तर बोल बरं का.
तर मला काय म्हणायचं की तुम्ही जर थोडंसं <clears throat> बायोलॉजिकल उपलब्ध असणारे किंवा जैविक जे बुरशीनाशक आहेत त्यांचा वापर ह्यामध्ये करा आणि अगदी ड्रीपमधून सोडा, तुम्हाला जास्त काय होत नसेल तर.
हां.
गुळ लावा, गुळ टाका, त्यात कल्चर टाका, वाढवा, 2-3 दिवसांनी सोडत राहा. प्रत्येक प्लॉटला आम्ही उसाला सुद्धा तेच सोडलेलं आहे, उसाला पण चांगला आम्हाला त्याचा रिझल्ट आलेला आहे.
बर.
त्याच्यामुळे तुमच्याकडे रोगराईचं प्रमाण हे कमी होईल असं माझा एक अंदाज आहे, कारण मला ते दिसतंयच.
हां, आपल्याला एकंदरीत या.
आणि खर्च पण आपल्याला काय झालंय, केळी पीक घ्यायचंय म्हणल्यानंतर केळी पिकाचं 1.5 लाख रुपये 2 लाख रुपये खर्च केल्यावरच आपली केळी चांगली येईल, हा थोडासा गैरसमज आहे असं मला वाटतंय.
हां.
तुमच्याकडे उपलब्ध असणारे, आता मी सांग 9-24-24 आहे, 24-24 आहे, पोटॅश आहे, हे खतच तुम्ही सोडा. जास्त काय त्या वॉटर सोल्युबलच्या पण जर आपल्याला खर्चाची परिस्थिती नसेल तर ते नादी लागू नका, पण हे करून तुम्ही पण पीक घेऊ शकता. आणि चांगले पैसे आले तर वॉटर सोल्युबल चांगले खत कंपनीचे खतं सोडले तरी चांगलंच आहे, पण उगाच त्याच्या पाठीमागं लागून 2-2 लाख रुपये खर्च करू नका. आणि आज जे परिस्थिती बघितली तर आज दर कमी आलेत, त्यावेळेस आपला खर्च पण निघत नाही. अशी परिस्थिती होऊ नये ह्यासाठी केमिकल अधिक बायोलॉजिकल ह्याचा वापर आणि सेंद्रिय घटकांचा वापर भरपूर करायचा.
बर.
त्यामुळे आपला खर्चाचं उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे. उत्पन्न तर आलं पाहिजे पण खर्च पण कमी झाला पाहिजे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, सरांनी अत्यंत मोलाचा संदेश दिला आहे. जमिनीचा प्रत आपल्याकडून पूर्ण खालावलेली आहे आणि ह्या खालावलेल्या अशा पोझिशनमध्ये आपण जैविक पद्धतीने ही सर्व केळीचा प्लॉट अटेंड केला आहे. आणि मॅक्झिमम खर्च तुम्ही किती सांगितलं एकरी साधारण याला?
साधारण 75,000 रुपये एकरी आतापर्यंत झालेला आहे.
ड्रीपसहित सर्व सांगताय तुम्ही, पूर्व मशागती, आंतरमशागती वगैरे सर्व 70 ते 75 रोपासहित एवढा खर्च सांगितला.
ड्रीप, हा ड्रीप सहित सगळं सगळं सांगतोय, रोपासहित.
इतक्या कमी खर्चात अतिशय इतक्या क्वालिटीची बाग यांनी या ठिकाणी आणलेली आहे. याची वादी बघून घ्या, साईज बघून घ्या, या मालाला चोच नाही जैविक पद्धतीनं ही शेती केल्यामुळं. तर या सर्व गोष्टी अशा पद्धतीनं असत आहेत शेतकरी मित्रांनो. बघा, ज्यावेळेस आपण एखाद्या अनुभवी शेतकरी प्लस शिक्षक या दोन गोष्टी सांभाळतात आणि त्यांच्याकडून अशा गोष्टी अनुभवायला आपल्याला मिळतात.
आणि बिझनेस.
तर यापुढं तुम्हाला जाऊन विचारतो, आता हा साधारण किती दिवसात कटिंगला बाग येईल असं वाटतंय तुम्हाला?
आता एक ह्या मंथ एंडला म्हणजे जानेवारीच्या एंडला 15-20 दिवसात आमचा एखादा तोडा होईल असं वाटतंय.
बरं बरं, ठीक आहे. तर व्यापारी वर्गाने आता सध्या भाव थोडे खाली कोसळलेत भरपूर प्रमाणात आणि शेतकऱ्यांवर भरपूर प्रमाणात भाव कोसळल्यामुळं शेतकरी सध्या म्हणजे समाधानी नाही. आपल्याला केलेल्या कष्टाचं त्याला लाभ मिळाला पाहिजे.
सध्या अडचण चालू.
तर याच्याबद्दल, या व्यापारी यंत्रणेबद्दल आपल्याला काय बोलायचं थोडक्यात?
व्यापारी यंत्रणेबद्दल बोलायचं झालं तर व्यापारी यंत्रणा सुधारणं आता सध्या तरी शेतकऱ्याच्या हातात नाही.
बरं.
आपल्या शेतकऱ्यांच्या हातात काय आहे?
तर आपलं उत्पादन कसं जास्त येईल.
क्वांटिटी वाढ.
समजा आपलं जर 25 टन उत्पादन एकरी येत असेल तर ते 50 टन कसं जाईल, त्याच्याबद्दल आम्ही सध्या रिसर्च करत आहोत. बऱ्याच ठिकाणी व्हिजिट पण झालेले आहेत आणि जे आबासाहेब आहेत त्यांनाच पण आम्ही सांगितलंय की असे असे नियोजन आम्ही करतोय.
बर
एकरी 25 टन जर निघत असेल तर आपण 50 टन काढू, मग उत्पादन आपण वाढवूया.
बर बर.
आणि जो काही दर असेल, दर सध्या तरी आपल्या हातात नाही, कारण ती खूप मोठी लॉबी आहे, अगदी <clears throat> म्हणजे वरपर्यंत आहे, ते आपल्या हातात नाहीत गोष्टी.
तर बघा शेतकरी मित्रांनो, व्यापारी धोरणाचा आणि त्याला सामना कसा करायचा या संदर्भात यांनी अतिशय उत्कृष्ट माहिती दिली. तर ताई, तुम्हाला अजून एक पुढे जाऊन एक प्रश्न विचारतो. शेतीची आवड तुम्हाला आहे असं दिसतंय थोडक्यात एकंदरीत. नेहमी सरांबरोबर आपण विजिटला येता शेतात असं म्हणता, तर ही शेती करणं एक आव्हान शेतकऱ्यासमोर आहे. तर शेतकऱ्यांनी नक्की आपल्यात काय बदल करून घेतले पाहिजेत?
शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीने शेती केली पाहिजे पहिली गोष्ट.
बर.
खर्चामध्ये बचत केली पाहिजे. जे आपण अवाढव्य हे सोड ते सोड जे काही म्हटलं जातं बाजारपेठेमध्ये त्या गोष्टी आता ॲक्च्युली आमचं ॲग्रिकल्चर दुकान पण आहे.
बर.
तर त्यामध्ये आमच्याकडे जेवढे कस्टमर आहेत त्यांना आम्ही म्हणजे आम्ही स्वतःहून आम्ही म्हणतो की शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल, आपल्याला तर चार पैसे मिळले पाहिजे, पण शेतकऱ्यांना त्याचा फायदा कसा होईल हे आमच्या दृष्टिकोनातून बघितलं जातं.
तर बघा शेतकरी मित्रांनो, एकंदरीत ॲग्रिकल्चरचं दुकान पण आहे यांच्याकडं, शेतीविषयक सल्ला पण देतात आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं हित जोपासताय तुम्ही. तर शेतकऱ्याचं हित जोपासताना एक शेतकरी पुत्र म्हणून तुम्ही ह्या गोष्टी सर्व करताय. तर शेतकऱ्यांना बऱ्यापैकी काही दुकानदार हे हे घेऊन जा, ते घेऊन जा, याने हे होईल, त्याने ते होईल, आवाढवी खर्च. तर हा सल्ला देण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्याचं हित जोपता, याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
शेतकऱ्यांना एकच सांगू शकतो की मी, आपण स्वतःची पण तुम्ही बुद्धी वापरा. त्यानं सांगितलंय म्हणून हे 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 ड्रम न्या, 5 लिटरचं 10 लिटरचं, हे सोडा, हे न वादी लांबते, ह्यानं केळं फुगते ती, ह्यानं शायनिंग येते, असं काय जे सांगत असतात ना, हे ॲक्च्युली पीक आहे 12 महिन्याचं, त्याचं पहिल्या दिवसापासून त्याची प्रोसेस सुरू होती. तुम्ही पहिल्या दिवसापासून काम करा. अगदी तुमचं <clears throat> येण चालू झाले की हे फवारणी घ्या असं होईल असं करू नका. तर बॅलन्स न्यूट्रिशन द्या. 16 घटक आहेत पिकांच्या वाढीसाठी लागणारे, ते 16 घटकाचा अभ्यास करा यूट्यूबवर, त्याच्यावर त्याचे व्हिडिओ पण चांगले आहेत. ते 16 घटक तुमच्या कोणतंही पीक असू द्या, 16 घटक देण्याचा प्रयत्न करा. नत्रस स्फुरद पालास असेल, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर असेल, फेरस झिंक असेल, मॉलिब्डेनम असेल, बोरॉन असेल, हे सगळं अवेलेबल फॉर्ममध्ये आहे. ते तुम्ही द्यायचा प्रयत्न करा. ठराविक कंपनीचंच द्या, ह्या चांगल्या कंपनीचं आहे, त्या चांगल्या कंपनीचं आहे, हेच सोडा ते सोडा, ह्याच्या मागं लागू नका. जमिनीमध्ये गेल्यानंतर ते खतं गेल्यानंतर फक्त ते उचलण्यासाठी म्हणून म्हणजे जैविक मी मगाशी सांगत होतो, तर जैविक जे बायला बॅक्टेरिया आहेत ते तुम्ही जमिनीमध्ये वाढवा. ते कसं वाढेल तर सेंद्रिय कर्ब वाढवायचा, शेणखताचा वापर करायचा आणि हे बाहेरून नत्र, स्फुरद, पालाश हे अपटेक करणारे बॅक्टेरिया आहेत ते सोडा.
बर.
जे उपलब्ध आहे पोटॅश तर आपल्या जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. पोटॅशची एक बॅग सुद्धा टाकायची आपल्याला आवश्यकता नाही, पण आपण सोडतोय का तर ते असलेलं फिक्स फॉर्ममध्ये आहे. ते जर डिझॉल्व्ह झालं आणि ते जर बॅक्टेरियाने उचलून दिलं तुमच्या पिकांना तर तुम्हाला असेल खताचा खर्च जो मी म्हणतोय तो 50%पेक्षा कमी येईल. अगदी केमिकल खतं आपण बंद करू शकत नाही एवढं मी स्पष्टपणे सांगतो. आपल्याला 30 ते 40% केमिकल खतं वापरावं लागतीलच.
तर बघा शेतकरी मित्रांनो, शेती कशा पद्धतीने केली पाहिजे हे तर यांनी महत्त्वाचा संदेश दिला आहे. आता यांच्या बागेत जवळजवळ आपण या गडाची केळी संख्या आता आपण मोजली थोडक्यात, तर सर्वसाधारण एक 240पर्यंत या गडाला केळी आहे सध्या, हे दिसते आपल्याला.
हो.
मधल्या फणीत किंवा वरच्या फणीत बऱ्यापैकी चांगली केळाची संख्या आहे, 28-30पर्यंत संख्या आहे आणि वादी फणीची चांगली आहे. तर या सर्व गोष्टी तुम्ही जैविक पद्धतीची खतं सोडून अगदी आता टेम्परेचर इतक्या खाली आहे तरी हे तुम्हाला सातत्य इथे टिकवता आलं आहे. तर एकंदरीत तुम्हाला या 2 एकरात ॲव्हरेजची अपेक्षा काय आहे, किती ॲव्हरेज निघेल असं वाटतंय?
साधारण एक 5 गाड्या तरी चांगल्या निघतल्या, म्हणजे साधारण 9-10 टनाची जर गाडी धरली तर 50 टन चांगला माल निघेल, बाकीचा इतर 10 टन 10-12 टन निघेल, 60 एक टन माल निघेल
हां हां, एक 60 एक टन, 60 टनाची तुम्हाला अपेक्षा आहे म्हणायची यातून, आणि 60 टन नक्कीच उत्पादन निघणार आहे.
अपेक्षा आहे.
तुमचा हा प्लॉट जर आम्ही पाहिला तर याला 100% 60 टन उत्पादन निघणार आहे. आणि त्यातून जर पुढं जाऊन 60 टनाचं जर आपण ॲव्हरेज पकडला, आजचा भाव जर समजा पकडला, आज एक्सपोर्टचा माल 22 रुपयापर्यंत रेट आहे आज, अगदी जानेवारी सुरुवात आहे, भाव खाली आलेले आहेत. पण या मालावर कुठल्याही प्रकारची इंजुरी नसल्यामुळं हा माल आजच्या स्थितीत सुद्धा 24 ते 20 रुपयेपर्यंत जाणार आहे. म्हणजे 60 टन जर आपण या ठिकाणी हिशेब कॅल्क्युलेशन केलं तर 6 दोन्ही 12 ते 13 लाखाचं उत्पादन तुम्हाला या ठिकाणी मिळेल असं मला तर या ठिकाणी दिसतंय आणि तुम्हाला अपेक्षा पण त्याप्रमाणे आहे.
अपेक्षा. येस.
तर तुमच्या एकंदरीत शिक्षक असून आणि ते जोपासत असताना शेतीवर एवढं प्रेम करताय, तर एकंदरीत शेती किती आहे आपल्याला?
शेती आम्हाला 7 एकर आहे. वडिलोपार्जित शेती आहे. वडिलांनी आणि आमच्या आजोबांनी कसं आमच्या पूर्वजांनी शेतीवर प्रेम केलंय आणि तसंच प्रेम माझं शेतीवर आहे. त्या प्रेमापोटी माझा व्यवसाय असेल किंवा माझं माझं कॉलेज वगैरे बघून मला आवड असल्यामुळे मी इथं येतो आणि रोज 2-3 दिवसातून तर चक्कर टाकून 2-3 तास मी ह्या पिकांबरोबर घालवतो. आणि इथं आल्यानंतर पिकच मला सांगतात की मला हे दे, ते दे, ते दे, आणि त्याप्रमाणे आमचं नियोजन चालतं.
तर बघा, शेतीवर इतकं प्रेम आहे आणि आजच्या काळात शेतकऱ्याविषयी इतके गैरसमज लोक पसरवत आहेत. नोकरीवर नोकरी वर्ग आहे, बऱ्याच ठिकाणी असं समजलं जातं आहे की शेतकरी साधा भोळा असतोय, त्याला काय कळत नाही वगैरे अशा अनेक प्रकारे टीका केली जाते. आणि सर्वच स्तरावर यूट्यूब किंवा आपण कुठलेही चॅनल बघतो, TV बघतो, प्रत्येक ठिकाणच्या बातम्या येतात, परंतु शेतकऱ्याची बातमी बळीराजाची कुठेही येत नाही. तर या संदर्भात तुम्हाला मीडियाविषयी चालू या सरकारच्या किंवा कुठल्या धोरणाविषयी, मीडिया पत्रकाराविषयी काय बोलायचं?
शेतकऱ्यांची एकच बाजू दाखवली जाते की ते पीक विमा घेतात, अवकाळी पडली, दुष्काळ आला की दे ह्यांना पैसे, दे त्यांना पैसे. शेती हा ओपन प्लॉट आहे, ज्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीशी सामना करत शेतकरी पिकं घेत असतो. शेतकऱ्याला विमा दिला, शेतकऱ्याला पैसे दिले म्हणजे तुम्ही रागाला जाऊ नका. शेतकरी हा अत्यंत कष्टातून, आज जरी आम्ही जरी दिसत असलो ना तर मी जाऊन येऊन करतोय, पण शेतीत एवढं कष्ट करावं लागतंय. त्या शेतकऱ्याच्या मानानं त्याच्या पिकाला हमी भाव जर मिळाला चांगला तर शेतकऱ्याला कोणत्याही गोष्टीची आवश्यकता नाही, कोणत्याही दानाची आवश्यकता नाही, 2000ची गरज नाही आणि 1000ची पण गरज नाही.
म्हणजे शेतकऱ्याला जे लोक हिनवतात त्यांच्यासाठी तुम्हाला असंच म्हणायचं आहे की कष्टातून अन्न पिकवले जाते आणि त्या अन्नदात्याला तुम्ही हिणवू नये, त्याचा उलट आदर केला पाहिजे. आणि जो पूर्वीच्या काळात शेतकरी हा राजा आहे असं एकंदरीत होतं चित्र, प्रभू श्रीराम रामांपासून ते चालत आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही त्यांनी पुण्याच्या पावनभूमीमध्ये अगदी सोन्याचा नांगर त्या ठिकाणी चालवला. कारण मोगलांनी किंवा या ज्या आता शाह्या होत्या, मोगलशाही, आदिलशाही असेल, त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी हानी केली होती. तर छत्रपती शिवाजी महाराजांपासून या शेतीवर त्याच्या अगोदरपासूनही आपल्या भारतात प्रामुख्याने शेतीच केली जाते. देश स्वतंत्र होऊनही आता बरीच वर्षे झाली, तरीही शेतीच प्रामुख्याने चांगली जवळजवळ 70% शेतकरी आपल्या भारतात आहेत. त्यांच्यासाठी संदेश तुम्हाला नक्की काय द्यायचा आहे शेतकऱ्यांसाठी?
आता बघा, 2025 उजडलेला आहे, 10 वर्ष 15 वर्ष झालेली आहेत मोदी सरकारला पण. आणि मला असं वाटतंय की 2025 सालापासून रामराज्य येणार आहे. आणि ह्या रामराज्यामध्ये आता तुम्हाला जे अपेक्षित असणारा शेतीचा दर वगैरे आहे, आज काय झालेलं आहे, लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे पण शेती आपली वाढलेली नाही. काही दिवसामध्ये शेतकऱ्यांनी थोडा दिवस दम धरावा, 1 2 3 वर्ष 4 वर्षात तुम्हाला सोन्याचे दिवस येणार आहेत, एवढं मी नक्कीच खात्रीनं सांगतो.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलला अत्यंत सविस्तर अशी माहिती दिली सरांनी. तर तुम्हाला दोघांनाही माझा नमस्कार.
नमस्कार. आणि आमची मुलाखत घेण्यासाठी आज बघायला आले होते प्लॉटला आम्ही, ते त्यांना बराच अनुभव आहे शेतीचा. जसं मला आज टेक्निकल नॉलेज भरपूर आहे, पण आबासाहेबांना ह्या प्लॉटमधला केळी पिकातल्या बऱ्याच प्लॉटमध्ये ते जात असतात. त्यांना एक वेळ मी आवर्जून फोन करून सांगितले की आबासाहेब आमच्या शेतामध्ये या आणि तुमच्याकडे जे काय टेक्निकल किंवा <clears throat> practical knowledge आहे ते थोडंसं आम्हाला सांगा. त्यांनी बरीच आम्हाला ह्यामध्ये माहिती सांगितली की ह्या गोष्टी अजून तुम्ही करू शकता, ह्या गोष्टी करू शकता. कारण त्यांच्याकडे कसं आहे, अनुभव आहे, बऱ्याच गोष्टीचा त्यांच्याकडे अनुभव आहे. तो अनुभव आम्हाला मिळाला आणि त्यांनी आमची मुलाखत घेतली, त्याबद्दल आबासाहेब पावसे तुमचे आम्ही दोघं पण आभार व्यक्त करतो.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार करतो. माझाही तुम्हाला नमस्कार. पुढील वाटचालीस दोघांनाही शुभेच्छा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.